Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. Indian Overseas बँकेत मोठी चोरीची घटना उघडकीस आली आहे. यानंतर मोठी खळबळ बघायला मिळाली. चोरट्यांनी तब्बल बेचाळीस लॉकर फोडून पैसे, सोने आणि काही कागदपत्रांची चोरी केली आहे. ही घटना लखनौच्या गोमतीनगर येथील इंडियन ओव्हरसीज बँकेत घडली होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तपास करत पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली. यावेळी पोलिसांमध्ये आणि आरोपींमध्ये चकमक झाली असता दोन हल्लेखोरांचा मृत्यू झालाय. बिहारमधील रहिवासी असलेला गुन्हेगार सनी दयाल आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. सोमवारी रात्री उशिरा दुसरा गुन्हेगार सोविंद कुमार याचा एन्काउंटर झालाय. त्यांच्यावर राम मनोहर लोहिया रुग्णालयात उपचार सुरू होते. मंगळवारी सकाळी त्यांचाही मृत्यू झालाय. बँकेतील चोरीची घटना सात जणांनी मिळून केली होती. आता त्यापैकीच दोघांचा मृत्यू झालाय. अजून इतरांचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. रिपोर्टनुसार सनी दयाल यांच्याकडे एक पिस्तूल, जिवंत काडतुसे, बँकेतून चोरलेले काही दागिने आणि रोख पस्तीस हजार पाचशे रुपये पोलिसांना सापडले. बावीस डिसेंबर रोजी इंडियन ओव्हरसीज बँकेतून कोट्यवधींचे दागिने आणि इतर वस्तू चोरून चोरट्यांनी पलायन केलं होतं. हे चोरटे दोन तास बँकेत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंडियन ओव्हरसीज बँकेची भिंत कापून चार चोरटे बँकेच्या लॉकरपर्यंत पोहोचले होते. तीन जण बाहेर थांबून सर्व हालचालीवर लक्ष ठेवून होते. इलेक्ट्रिक कटरने बेचाळीस लॉकर कापून कोट्यवधी रुपयांचे दागिने आणि कागदपत्रे लुटून नेली. रविवारी चोरट्यांनी हा गुन्हा केला. बँकेच्या शेजारी असलेल्या एका बंद फ्लॅटची भिंत चोरट्यांनी कापली होती. बँकेत असलेल्या सीसीटीव्ही मध्ये चोरीचा सर्व प्रकार कैद झालाय. यानंतर पोलिसांनी आपली सूत्रे हलवली. डीसीपी शशांक सिंग यांनी सांगितलं की चोरांना पकडण्यासाठी पोलिसांच्या गुन्हे शाखेसह आठ पथके तयार करण्यात आली आहे. लवकरच सर्व गुन्हेगार आमच्या ताब्यात असतील. या प्रकरणी पुढील काही दिवसांमध्ये अजून काही मोठे खुलासे हे पोलिसांकडून केले जाऊ शकतात, असंही त्यांनी सांगितलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.